नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Fauji Maharashtracha आपल्या मराठी चॅनलमध्ये. मित्रांनो, आजचा व्हिडिओ हा थोडा खास आहे, कारण की आजचा जो व्हिडिओ आहे तो विद्यार्थ्यांसाठी सुद्धा आहे आणि विद्यार्थ्यांच्या पालकांसाठी सुद्धा आहे. कारण मित्रांनो, प्रत्येकाचं एक स्वप्न असतं की पुढे जाऊन आपल्या मुलांनी किंवा आपलं स्वतःचं सुद्धा स्वप्न असतं की पुढे जाऊन आपलं जे करिअर आहे, दहावी बारावी नंतर जे करिअर आहे ते कुठल्या तरी चांगल्या प्लॅटफॉर्मवरती करावं, ज्यामध्ये आपली फायनान्शियल कंडिशनसुद्धा आणि फिजिकल कंडिशनसुद्धा सुधारावी. तर अशा वेळी मित्रांनो एकच म्हणजे जॉब आपल्यासमोर येतो, तो म्हणजे डिफेन्स, म्हणजे संरक्षण दल. अशा प्रकारे मित्रांनो आपल्याला वाटतं की आपण या या प्लॅटफॉर्ममध्ये किंवा या फील्डमध्ये सुद्धा करिअर करायला हवं आहे. प्रत्येक आईवडिलांचं स्वप्न असतं की आपल्या मुलाने स्वतःचं नावसुद्धा कमवावं आणि एक स्टेबल व्हावं. आणि नाम नाव कमवायचं असेल मित्रांनो तर अशा ह्याच्यापेक्षा वेगळी फील्ड कोणतीच नाही आहे, तुम्हालाही माहिती आहे. परंतु मित्रांनो आपल्याला कमी नॉलेज असतं किंवा आपल्याला माहीत नसतं की तिथपर्यंत कसं पोचायचं आहे. कारण Army मध्ये, Navy मध्ये किंवा Airforceमध्ये जर तुम्हाला ऑफिसर्स बनायचं असेल आणि सुरुवातीचंच पेमेंट जर तुम्हाला एक लाखापेक्षा जास्त घ्यायचं असेल तर तुम्हाला सुरुवातीला ऑफिसर्स बनणं खूप गरजेचं आहे. आणि ते ऑफिसर्स बनण्यासाठी मित्रांनो पहिली पायरी येते ती म्हणजे एन डी ए, म्हणजेच नॅशनल डिफेन्स अकॅडमी. आता मित्रांनो प्रत्येक विद्यार्थी जो आत्ता आपल्या चॅनल बघतोय त्यापैकी फिफ्टी पर्सेंट विद्यार्थ्यांना किंवा पालकांना माहीत असेल की एन डी ए काय आहे, परंतु त्यापुढे माहीत नसेल की तिथपर्यंत कसं जायचं. किंवा मित्रांनो काही विद्यार्थी आपल्या चॅनलवरती ते असे असतील की त्यांना एन डी ए काय आहे हेच माहीत नसेल. तर दोघांसाठी मित्रांनो हा पूर्णपणे मी सांगेन की व्हिडिओ पहा, म्हणजे तुम्हाला जर तुम्ही दहावी झाला असाल किंवा तुम्ही बारावी झाला असाल किंवा इन इथून पुढे तुमच्या आसपास कोणी दहावी बारावी झाला असेल किंवा तुमच्या रिलेटिव्हमध्ये कोणी दहावी बारावी झाला असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ उपयुक्त ठरू शकतो. तर मित्रांनो त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. या व्हिडिओमधून आपण बघणार आहोत की एन डी ए कसं जॉईन करायचं, एन डी ए म्हणजे काय आहे, यासाठी आपली पात्रता कोणती आहे, त्याच्यानंतर आपल्या परीक्षा कशा होतात आणि या परीक्षांची जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे ती कशी निघते, या सगळ्यांबद्दल सविस्तर माहिती तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो आत्ताच तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब करा आणि बाजूला बेल बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच अशा प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ आणि अशा प्रकारची नवीन नवीन माहिती तुम्हाला सगळ्यात आधी मिळेल. तर मित्रांनो सुरू त्याच्या व्हिडिओला, त्यापूर्वी माझी थोडी माहिती सांगतो. मी आहे तुषार आणि तुमचा Fauji Maharashtracha आपला मराठी चॅनल. तर मित्रांनो एन डी एबद्दल बोलायचं झालं तर एन डी ए ही एक अशी संस्था म्हणू शकतो की आपण ही संस्था जी आपल्या पुणे स्थित आहे, इथे एन डी एची जी नॅशनल डिफेन्स अकॅडमी जी आहे मित्रांनो, याची जी स्थापना आहे ती एकोणीसशे पंचावन्न साली पुण्यामध्ये झाली होती. आता मित्रांनो एकोणीसशे पंचावन्नपासून अजूनपर्यंत ती कार्यरत आहेत. वर्षानुवर्षे त्यामध्ये मॉडिफिकेशन होत गेलं, त्यानुसार त्यांची जी ट्रेनिंगची पद्धत आहे की त्यांची जी काय दिवसाचे शेड्यूल आहेत त्या त्याच्यामध्ये सुद्धा थोडीफार फरक थोडीफार फरक होत गेले. आता मित्रांनो थोडक्यात आपण बोल बघूया की यामध्ये ॲडमिशन्स कसे होतात किंवा याची परीक्षा पद्धती कशी असते. याच्यानंतर आपण बघूयात मित्रांनो की यामध्ये पात्रता काय असणार आहे. तर परीक्षेसाठी परीक्षेसाठी मित्रांनो जर आपण विचार केला तर यामध्ये इयरमधून दोन वेळा आपली एन डी एची एक्झाम होते. एक म्हणजे मित्रांनो तुमची एक डिसेंबरच्या आसपास ॲडव्हर्टाईज निघते आणि जवळजवळ आपली जानेवारीच्या एंडिंग सॉरी पंधरा तारखेपर्यंत ते फॉर्म भरले जातात आणि त्याच्यानंतर एक मे पाच सहा महिन्यानंतर त्याची एक्झाम सुरू होते आणि त्याच एक सप्टेंबरमध्ये सुद्धा याची ॲडव्हर्टाईज निघते आणि त्याचनुसार त्यांची एक्झाम होते. असे दोनदा एक्झामच्या ज्या काही ॲडव्हर्टाईज ते निघतात. यावर्षी जर विचार केला मित्रांनो तर दोन हजार तेवीसच्या डिसेंबरमध्ये ही एक्झाम सु फॉर्म भरायला सुरुवात झाली होती आणि काही दिवसात त्यांची एक्झाम सुरू होईल. आता मित्रांनो याचं जर आपण वेकेन्सी पाहिल्या तर वेकेन्सी मित्रांनो चारशे वेकेन्सी असतात ऑल इंडियामधून आणि त्यामध्ये जवळजवळ मित्रांनो तीनशे एक्क्याऐंशी हे मुलांसाठी वेकेन्सी असतात आणि एकोणीस वेकेन्सी या मुलींसाठी असतात. घाबरून जाऊ नका मित्रांनो, मुलींसाठी कमी आहेत असं काही नाही आहे. प्रत्येकाला मी आपल्या चॅनलवरती सांगत असतो, जेव्हाही कोणतेही नोटिफिकेशन येतं की आपल्याला फक्त एक जागा लागते, त्या एका जागेचा विचार करायचा आणि त्यानुसार पुढे राह चालत राहायचं, ती एक जागा मिळून जाते. तर सांगायचं तात्पर्य काय मित्रांनो, जेव्हा एन डी एची नोटिफिकेशन येते त्यावेळी ऑल इंडियातून तीनशे एक्क्याऐंशी मुलांचं सिलेक्शन होतं आणि एकोणीस मुलींचं सिलेक्शन होतं. यामध्ये मित्रांनो जर विचार केला एक्झाम टाईपचा, तर हे झालं मी वेकन्सीबद्दल तुम्हाला सांगितलं. एक्झाम टाईपचा जर विचार केला मित्रांनो तर यामध्ये जवळजवळ आपण जर पाहिलं तर ऑब्जेक्टिव्ह आणि इंटरव्ह्यू ह्या दोन एक्झाम सुरुवातीला असतात. म्हणजे तुम्हाला ऑब्जेक्टिव्ह पॅटर्ननुसार तुम्हाला एक्झाम द्यायची असते आणि ती पास झाल्यानंतर तुम्हाला इंटरव्ह्यू असतो. यामध्ये जे तुमचे ऑब्जेक्टिव्ह असतात त्यासाठी मित्रांनो तुम्हाला अडीच तासाची आपली ही एक्झाम असते, त्यामध्ये तुम्हाला तीनशे मार्कचं गणित असतं आणि सहाशे मार्कचं जनरल ॲबिलिटी असतं मित्रांनो. म्हणजे तीनशे मार्कचं गणित कशावर बेस असतं मित्रांनो, जर तुमचं बारावीचं त्याच्यानंतर दहावीचं हे दोन जर मिक्सअप आपण गणित मॅथ्स जर केलं तर ते तुम्हाला एन डी एच्या एक्झाममध्ये विचारलं जातं. आणि त्यानंतर जे सहाशे मार्क आहे मित्रांनो त्यामध्ये दोनशे मार्कचं इंग्लिश असतं आणि चारशे मार्क्समध्ये तुम्हाला फिजिक्स, केमिस्ट्री, जनरल सायन्स आणि करंट अफेअर्स या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला चारशे मार्कचं एक्झाम दिली जाते. यामध्ये मित्रांनो जर विचार केला आपण अभ्यासाचा तर तुम्हाला सगळ्यात जास्त अभ्यास करावा लागतो तो म्हणजे करंट अफेअर्सचा. त्याचं कारण सांगतो मित्रांनो, की तुम्ही दहावी, अकरावी, बारावी या तीन इयरमध्ये तुम्हाला मॅथ्स जर असेल तर तुमचं मॅथ्स करंटमध्ये चालत राहतं. तुम्ही बाकी जो काही एक्झामचा अभ्यास करताय, तुमच्या जो प्रॉपर जे रेग्युलर शाळेमध्ये अभ्यास करताय तो तुम्हाला तोच पॅटर्न किंवा तोच सिलेबस इथे असतो, परंतु करंट अफेअर्स डेली चेंज होत राहतं आणि त्याचा अभ्यास करणं तुम्हाला खूप गरजेचं असतं. त्यामुळे जर तुम्हाला एन डी ए करायची असेल तर मित्रांनो तुम्ही दहावीपासूनच सुरुवात करा आणि करंट अफेअर्स तुम्ही रोज लिहून ठेवा किंवा वाचत चला, तुम्हाला त्याचा फायदा नक्कीच पुढे जाऊन होऊ शकतो. तर ते झालं. त्याच्यानंतर यामध्ये मित्रांनो अजून एक सांगतो तुम्हाला, निगेटिव्ह मार्केटिंग मार्किंगसुद्धा असते. म्हणजे तुमचं समजा एक प्रश्न सॉरी चार प्रश्न चुकले तर एक मार्क मायनस, अशा प्रकारे निगेटिव्ह मार्किंगसुद्धा असते मित्रांनो. तर हे झाल्यानंतर मित्रांनो जसं तुमची एक्झाम झाली, एक्झाम झाल्यानंतर तुमचं एक मेरिट लागतं, मेरिट झाल्यानंतर तुमची तीन महिन्यानंतर एक इंटरव्ह्यू असतो, त्याला आपण एस एस बी इंटरव्ह्यू असं म्हणू शकतो. आता S S B S S B म्हणजे काय मित्रांनो, तर सर्व्हिस सिलेक्शन बोर्ड या अंतर्गत जे ऑफिसर्स असतात त्यांचं एक इंटरव्ह्यू घेतलं जातो. तर हे मित्रांनो तीन महिन्यानंतर तुमचं इंटरव्ह्यू जे आहे ते सिलेक्शनसाठी घेतलं जातं. ते इंटरव्ह्यू तुमचं मित्रांनो तीन दोन टप्प्यात असतं. यामध्ये जवळजवळ पाच दिवस हे आपले इंटरव्ह्यू चालतात. या दोन टप्प्यामध्ये तुम्हाला काय विचारतात ते मी तुम्हाला पुढं सांगेन. त्यानंतर आपलं मेरिट लागतं आणि मेरिट झाल्यानंतर तुम्हाला जवळजवळ तीन वर्षाची ट्रेनिंग असते मित्रांनो. अशा प्रकारे हे शे पूर्णपणे शेड्यूल असतं आणि अशा प्रकारे पूर्णपणे एक्झामचा पॅटर्न असतो. यामध्ये जर इंटरव्ह्यूचा आपण विचार केला तर इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला तीन टेस्ट द्याव्या लागतात, सॉरी चार टेस्ट द्याव्या लागतात. ते आपल्या ट्रेनिंगच्या आधी तुम्हाला एक जनरल आपण म्हणू शकतो आपली ती एक्झाम असते. तर यामध्ये तुम्हाला the thematic appreciation टेट अस टेस्ट असते, त्यानंतर वर्ड असोसिएशन टेस्ट असते, त्यानंतर सिच्युएशन रिॲक्शन टेस्ट असते आणि सेल्फ डिस्क्रिप्शन टेस्ट असते. आणि आता या चार टेस्ट काय असतात मित्रांनो याच्याबद्दल थोडक्यात आपण जाणून घेऊयात. तर याच्यामध्ये the thematic appreciation taste जी असते मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला तीस सेकंडसाठी एक चित्र असं एक चित्र जे आहे तुमच्यासमोर दाखवतात किंवा तुमच्या टी व्हीवरती किंवा पडद्यावरती तुम्हाला चित्र दाखवतात तीस सेकंदासाठी. आणि त्याच्यानंतर तुम्हाला सांगतात की चार मिनिटामध्ये तुम्हाला यामध्ये जे काय थेम आहे या थेमबद्दल तुम्हाला चार मिनिटामध्ये लिहायचं आहे. ही एक तुमची टेस्ट असते. म्हणजे त्यामध्ये तुमचा एक I Q taste समजला जातो. तुम्हाला काही दाखवतील, तुम्हाला प्राणी दाखवतील, तुम्हाला एखादं दंगल झालेली दाखवतील, तुम्हाला एखादा माणूस बुडताना दाखवतील, तुम्हाला फ्लाईट क्रॅश झालेलं दाखवतील, काहीही दाखवू शकतात. त्याच्याबद्दल तुम्हाला चार मिनिटामध्ये पूर्णपणे त्याचं वर्तन लिहायचं आहे. त्यानंतर नेक्स्ट असते ती म्हणजे तुमची सिच्युएशन रिॲक्स रिॲक्शन टेस्ट जी असते ती लास्टला असते. त्याच्यानंतर असते तुमची वर्ड असोसिएशन टेस्ट. यामध्ये तुम्हाला मित्रांनो काय दाखवणार की स्क्रीनवरती तुम्हाला स्क्रीनवरती जसं तुमचं आधीचं जे थीम जी होती थीम दाखवून तुम्हाला सिच्यु पूर्णपणे ते लिहायचं होतं. आता सिच्युएशनमध्ये काय आपलं वर्डमध्ये काय दाखवणार, तुम्हाला एक स्क्रीनवरती एक वर्ड देणार, म्हणजे कोणता एक वर्ड देणार आणि त्या शब्दाचं तुम्हाला वाक्य तयार करायचं आहे. म्हणजे समजा तुम्हाला एखादं वाक शब्द दिला, आई शब्द दिला, तर आई मला जेवण दे असं एक वाक्य आपण म्हणू शकतो. तर ते वाक्य तुम्हाला तयार करायचे आहेत. त्यानंतर सिच्युएशन रिॲक्शन टेस्ट जी आहे मित्रांनो, याच्यामध्ये तुम्हाला काय करायचं आहे तर तुम्हाला एखादा प्रसंग सांगणार, म्हणजे तुम्ही एक दंगलबद्दल वर्णन करा किंवा तुम्ही शाळेत जाता याच्याबद्दल एक वर्णन करा, किंवा तुम्ही एखादा मूवी पाहायला जाताय तर तुम्हाला मूवी पाहायला जाताना तुम्ही घरातून तयारी करण्यापासून ते मूवीला गेल्यापर्यंत आणि गेल्यानंतर माघारी येईपर्यंत तुम्ही काय केलं, अशा प्रकारे एक सिच्युएशन क्रिएट करायचे आणि इमॅजिनेशननुसार तुम्हाला ते लिहायचे. अशा प्रकारे एक सिच्युएशन टेस्ट असते. त्यानंतर लास्ट असते ते म्हणजे सेल्फ डि डिस्क्रिप्शन. आता सेल्फ डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, पूर्णपणे स्वतःबद्दल लिहायचं आहे. आणि सगळ्यात अवघड विषय हाच असतो. आज जरी तुम्हाला विचारलं की तुम्ही कोण आहात किंवा आज जरी मला विचारलं माझ्याबद्दल दहा शब्द लिहा, नाही लिहू शकत आपण. असं वाटत असेल की हा सगळ्यात सोपा विषय आहे किंवा असं वाटत आहे माझ्याबद्दल काही मी लिहू शकतो. आत्तासुद्धा तुम्ही वही आणि पेन घ्या, हा व्हिडिओ पाहून झाल्यानंतर तुम्ही स्वतःबद्दल दहा शब्द लिहून दाखवा आणि परफेक्ट लिहून दाखवा. तुम्हाला ते चुकणार दहा वेळा असं वाटणार नाही हे वर पाहिजे होतं, हे खाली पाहिजे होतं, हे कन्फ्युजन असतं. त्यामुळे सगळ्यात अवघड टेस्ट म्हणू शकतो आपण सेल्फ डिस्क्रिप्शन.
तर हे झालं मित्रांनो. यामध्ये तुम्हाला काय करायला लागतं, ह्या जेव्हा टेस्ट चालू असतात यामध्ये तुमचं ग्रुप डिस्क्रिप्शन अस ग्रुप ग्रुप डिस्कशन असतं, त्याच्यानंतर तुम्हाला व्हिजिट द्यावी लागते कुठे कुठे, तर ते सगळ्या गोष्टी घडत राहतात. त्यानंतर एक लेक्चर लेक्चर सेशन असतं आणि लेक्चर सेशन झालं तर एक पर्सनल इंटरव्ह्यू असतो. पर्सनल इंटरव्ह्यूमध्ये तुम्हाला नॉर्मली काही क्वेश्चन्स विचारले जातात, त्या क्वेश्चनची तुम्हाला आन्सर करायचे असतात. त्याच्याबद्दल वेगवेगळे व्हिडिओ किंवा वेगवेगळी माहिती आपल्या चॅनलवरती अपडेट येत राहतं. हे झालं मित्रांनो परीक्षेबद्दल, म्हणजे कशी परीक्षा असते, कसा इंटरव्ह्यू असतो, तुम्हाला काय काय करावं लागतं, या सगळ्यांबद्दल मी तुम्हाला थोडक्यात सांगितलेलं आहे. डिटेलमध्ये माहिती हवी असेल, डिटेलमध्ये सगळ्या गोष्टी माहिती हवी असतील, डिस्क्रिप्शनमध्ये जावा, तिथे आपला व्हॉट्सअपचा नंबर आहे, किंवा कमेंट बॉक्समध्ये जावा आणि कमेंट तुम्ही करा, तुम्हाला काय हवं आहे त्याच्यावरती व्हिडिओ येऊन जाईल. आता मित्रांनो सगळ्यात महत्त्वाची गोष्ट येते ते म्हणजे एन डी एसाठी पात्र कोण असतं, म्हणजे ही जी एक्झाम असते किंवा हे जे सगळ्या गोष्टी आत्तापर्यंत तुम्ही आपल्याला तुम्हाला सांगितलं, या सगळ्या गोष्टी करण्यासाठी पात्र कोण असतं. तर काही म्हणजे भ्रम आहे आपल्या म्हणू शकतो महाराष्ट्रामध्ये, किंवा काही पालकांना असं वाटतं की जो विद्यार्थी दहावी नंतर सायन्स घेऊन आलेला आहे तोच विद्यार्थी एन डी एमध्ये जाऊ शकतो, असं काही नाही मित्रांनो. तर दहावीनंतर अकरावी बारावी जर तुम्ही आर्ट्स असाल, कॉमर्स असाल किंवा सायन्स असाल, परंतु यामध्ये तुमचं जर मॅथ्स असेल तर तुम्ही ही एक्झाम आरामात देऊ शकता, तुम्ही यासाठी क्वालिफाय आहात मित्रांनो. तर तुम्हाला ही जी परीक्षा आपण पाहिली तर ही परीक्षा मित्रांनो U P S C dot G O V dot in या वेबसाईटवरती वेळोवेळी अपडेट येत असतं आणि त्याचसोबत आपल्या चॅनलवरती सुद्धा वेळोवेळी अपडेट येत असतं. सिम्पल तुम्ही अपडेट मिळायचं असेल लवकर तर तुम्हाला चॅनल सबस्क्राईब करायचं आहे, बाजूला बेल आयकॉन प्रेस करायची. एन डी एच नाही तर दहावीनंतर किंवा बारावीनंतर Army कशी जॉईन करायची, पोलीस भरती कशी जॉईन करायची, एनी अदर कोणतीही फोर्स कशी जॉईन करायची आहे याबद्दल तुम्हाला नॉलेज हवं असेल तर तुम्ही चॅनल सबस्क्राईब करू शकता किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करू शकता तुम्हाला कोणत्याबद्दल माहिती हवी किंवा कोणत्या करिअर बेसबद्दल माहिती हवी ते सुद्धा तुम्हाला आपल्या चॅनलवर मिळून जाईल. तर यामध्ये परीक्षा मित्रांनो जसं तुम्हाला सांगितलं की कोण देऊ शकतं, काय करू शकतंय, जे विद्यार्थी अकरावी बारावी यामध्ये तुम ज्यांचं मॅथ्स असेल ते विद्यार्थी तर परीक्षा देऊ शकतात. आता मित्रांनो नेक्स्ट येते म्हणजे वय. आता या वयाचा जर विचार केला मित्रांनो तर वय तुमचं जे आहे ते सोळा ते एकोणीस यामध्ये ग्राह्य धरलं जातं. म्हणजे आपण धरून चालू दहावीनंतर दहावीनंतर तुम्ही एक सप्टेंबर.